जो सह्याद्री आहे त्याला पार करणं एक मोठं अडचण असते आणि मुंबईला सुद्धा पार करून जावं लागतं आणि ते उत्तरेकडच्या ठिकाणाहून अजून लांब जातं, म्हणून त्यालाही शक्य नाही. म्हणून एक बंदर जे पाहिजे ते मुंबईच्या उत्तरेस पाहिजे आणि वापीच्या दक्षिणेस पाहिजे. म्हणजे मग कोणता भाग आला? ठाणे आलं, पालघर आलं, दिव दीव दमण आलं, वापी आलं.
हं.
आता हे भाग निश्चित झाल्यानंतर मग असं असतं की समुद्रापासून वीस मीटर खोली जवळच्या जवळ कुठे, मग यासाठी एक चारच ठिकाणं होती आणि ती चारीची चारी ठिकाणं पालघर डिस्ट्रिक्टमध्ये होती.
हं.
आणि त्या चारींमध्ये जे सगळ्यात चांगलं ठिकाण होतं, जे जिथे बंदर बनू शकतं आणि बंदराला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर पर्यावरणाला कमीत कमी हानी पोहोचून आणि जगाला आणि भारताला जोडण्यासाठी जे काही व्यापार मार्ग आहे त्याला जवळ आणि रेल्वे आणि रस्त्यांना जवळ, असं जे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात चांगलं क्षेत्र आहे ते वाढवा.